पवनचक्की कंपन्यांच्या दडपशाही विरोधात कानडीघाट शेतकरी आक्रमक, नुकसान भरपाईची मागणी, पोलीस फौजफाटा गावात दाखल. बालाघाटावर पवनचक्की कंपन्यांचे मोठ्या प्रमाणावर पेव फुटले असून पवनचक्की कंपन्यांच्या मनमानी कारभाराविरोधात आज दिनांक 8 ऑगस्ट गुरुवार रोजी कानडीघाट येथील शेतकरी आक्रमक झाले असून त्यांनी टावरची तार ओढण्याचे काम बंद पाडले असून अगोदर आम्हाला आमच्या शेतातील टावर उभारणी कामाचा तसेच उभ्या पिकातून तार ओढणीचे काम केल्यास पिकांचे नुकसान होणार असून अगोदर भरपाई द्या, त्यानंतर तार ओढण्याचे काम करा अशी भूमिका घेतली. पवनचक्की कंपन्यांची अरेरावीची भाषा करत सुरुवातीला दंडेलशाही पद्धतीने काम रेटण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे शेतकरी आणखीनच आक्रमक झाले. पवनचक्की कंपन्यांच्या अधिकाऱ्यांनी पोलिसांना पाचारण केल्यानंतर गावात मोठ्या प्रमाणावर पोलीस फाटा जमा झाला. त्यामुळे गावामध्ये काही काळ तणावाचे वातावरण होते. अखेर पवनचक्की कंपन्यांचे अधिकारी व कर्मचारी काम न करताच निघून गेले. यावेळी ग्रामस्थांनी त्यांच्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, ऐकूयात त्यांच्या शब्दात.
बीड जिल्ह्यातील पाटोदा आणि बालाघाटावर जर पाहिलं पवनचक्कीच्या कंपन्या, या सगळ्या कंपन्या तिथे मालक राजकीय पुढारी असल्यामुळं या ठिकाणी शेतकऱ्यांच्या अशिक्षितपणाचा ते गैरफायदा घेतात. दुसरी गोष्ट म्हणजे कुठल्याही प्रकारचा ॲग्रीमेंट असेल किंवा नियम असेल ते शेतकऱ्यांना दाखवत नाही आहेत. या ठिकाणी त्यांनी दलाल एजंट नेमलेले आहेत, त्यांच्यामार्फत त्यांच्या सह्या घेतल्या जातात आणि तात्पुरतं त्यांना खोटं बोललं जातं. नंतर जेव्हा शेतकऱ्याच्या लक्षात काही गोष्टी येतात आणि त्याचा जाब विचारल्यानंतर त्यांना दडपशाही करण्यात येते. या ठिकाणी जर पाहिलं तर पोलीस प्रशासन हे जे आहे ते तात्काळ जणू काही पोलीस प्रशासन त्यांनी त्याच कामासाठी आहे का, त्यांनी तक्रार केल्यानंतर एक 10 मिनिटामध्ये पोलीस त्या ठिकाणी येतात आणि शेतकऱ्यांवर एक दबाव टाकण्याचा प्रयत्न करतात असा शेतकऱ्यांचा आरोप आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ज्याप्रमाणे काही पिस्तूल दाखवून किंवा दडपशाही जी चालू आहे ते अत्यंत धोकादायक आहे आणि पोलीस प्रशासनानं खरं पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे. मात्र पोलीस प्रशासन शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा न राहता धनदांडग्या राजकीय पुढाऱ्यांच्या ज्या कंपन्या ज्या आहेत त्या कंपन्यांच्या ठेकेदारांच्या पाठीशी उभं राहत आहे. सध्या नापिकीमुळं, कर्जबाजारीमुळं आणि मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त आत्महत्या बीड जिल्ह्यात होत असताना भविष्यकाळामध्ये याच पद्धतीनं जर पवनचक्क्या कंपन्या शेतकऱ्यांच्या जमिनीत लुबाडा झाला तर 5-10 वर्षामध्ये या कारणामुळे सुद्धा शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढतील का काय अशी भीती आहे. हा तुमचं?
मी विठ्ठल झोडगे, कानडीघाट, तालुका जिल्हा बीड येथील रहिवासी असून ओटू पॉवर कंपनीचे अधिकारी या गावामध्ये येत असून ते ह्या जी पिकाची नुकसान भरपाई करण्याचा प्रयत्न करत आहेत. उन्हाळ्यामध्ये मेमध्ये पूर्ण टावरचं काम झालेलं असताना त्यावेळेस त्यांनी काम केलेलं नाही आणि आता धमकावून आम्हाला असा असा रेट आहे रोज चुकीचे सांगून नुकसान भरपाई देत नाहीत. आत्ता सध्या शेतकऱ्याची पिकं चांगली आल्यामुळं शेतकऱ्याची इच्छा आहे की सध्या त्यांनी काम करू नये, आम्हाला योग्य मोबदला मिळणार नाही, त्यामुळे तुम्ही काय आमच्या सध्या पिकातून काम करू नका. पण ते काय ऐकायला तयार नाही. त्यांनी पोलीस प्रशासनाचा पूर्ण दबाव आणते गावामध्ये आणि प्रत्येकाला दाब टाकण्याचा प्रयत्न करतात. ते जाळीचे गाडे आणतात, पोलीस आणतात आणि हा धमकवायचा प्रयत्न करतात ते, नाहीतर आम्ही असं करू तसं करू, दाब टाकतात, मध्ये टाकू, जेलमध्ये टाकू. पण आमची अशी इच्छा आहे की सगळ्याची आम्हाला योग्य मोबदला मिळावा, नाही तर आमची पिकं निघल्याच्या नंतर मेमध्ये मार्च एंडच्या नंतर काम करा.
सध्या ह्या 3-4 गावात ओटो कंपनीचं काम चालू आहे लाईटचं. तर शासकीय GR प्रमाणे 35 मीटरची रुंदी आहे नुकसानीला. तर हे 2017चे जुने GR दाखवतात, कुठं 16 मीटर, कुठं 17 मीटर. आणि खरं तर 26 जे टावर इथे उभा केले त्या एका कंपनीनं, तर 26 टावरला प्रत्येकाला वेगळा वेगळा रेट दिला आहे, जे की कोणत्याच शासकीय व्हॅल्युएशनच्या नियमात नाही आहे. शेतकरी हा अनपढ आहे, शेतकऱ्याला कळत नाही आहे, वेगवेगळे शेतकरी बाजूला नेत आहेत. आणि 26 टावरमध्ये एकाही शेतकऱ्याकडे स्वतःचं ॲग्रीमेंट नाही आहे, तर कुठंतरी सह्या घेतलेल्या त्यांच्याच अशा चलत चलत रोडवर. काहीचं तर असा विषय आहे की पैसे अजून मिळाले सुद्धा नाही आहेत, मेमध्ये टावर झाले तर, आणि अजून त्यांचे चेकसुद्धा बाउन्स झालेले आहेत प्रत्येक शेतकऱ्याकडे. असे एक शेतकरी इथं त्यांना फक्त 2,75,000मध्ये टावर दिले. त्यांची एक काळी नदीच्या कडीची जमीन आहे, तिचा आज शासकीय मूल्यमापन जर केलं मार्केटच्या हिशोबाने तर आज 20 लाख रुपये एकर जमीन जाते ती, आणि शासनाच्या व्हॅल्युएशन एक 15 लाख रुपये तरी व्हॅल्युएशन निघेल. तर त्याच्या चारपटच्या हिशोबाने जर टावरला पैसे दिले तरी मला त्याचे 10 लाख रुपये व्हायला पाहिजे त्यांच्या नियमाने. पण असं कोणत्याच नियमाने कोणाला टावरचे पैसे दिले नाही शासनाच्या. आणि आज इथं एकदम दणगटशाहीच्या हिशोबाने एक पोलीस यंत्रणा आणून बळजबरीने शेतकऱ्याच्या पिकात घुसून काम करण्याचा प्रयत्न चालू आहे, जो की एकदम चुकीचा आहे आणि शासनाने याच्याकडं गांभीर्यानं बघण्याची खरंच गरज आहे.